ची एक फेरी झालेली आहे, आता पुढची फेरी होईल आणि त्या दिशेने वाटचाल चालू आहे.
हम्म. हम्म.
पण जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत कसं मी सांगणार की बाबा झाली युती म्हणून.
हम्म.
प्रांत लेवलला त्यांनी जरी निर्देश दिलेले असले तर प्रत्यक्ष जागा वाटपाचं गणित जे आहे ते सगळं ठरल्यानंतरच ते सांगणं उचित ठरणार आहे.
पण जसं आपण मुंबईमध्ये पाहतो की ऑलरेडी बैठकांना सुरुवात झालेली आहे, अमित साटम असतील तिकडे, उदय सामंत असतील आणि इतर त्यांचे पदाधिकारी, ठाण्यामध्ये ह्या गोष्टींना किमान सुरुवात तरी झाली आहे का की जागा कशा लढायच्या आहेत?
सुरुवात झालेली आहे, प्राथमिक बैठक पण झालेली आहे दोन तास, आणि आता पुढची बैठक देखील आज उद्याकडे पूर्ण होईल.
हम्म. हम्म.
या एक दोन बैठकीमध्येच या संबंधीचा निर्णय जो आहे तो पूर्ण होईल.
हम्म. पण म्हणजे युती झाली असं मानायचं ना, ज्या अर्थी तुम्ही जागा वाटपाच्या बैठका?
नाही, जोपर्यंत जागा वाटप प्रत्यक्षामध्ये होत नाही तोपर्यंत मी असं कसं सांगणार आपल्याला?
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळे थोडा धीर धरा, त्याच्यानंतर मग ज्यावेळेला पूर्णत्वाला येईल त्यावेळेला सांगू शकतो ना.
नाही, हा प्रश्न यासाठी आहे कारण की मुंबईमध्ये जितक्या क्लॅरिटीने आम्हाला देवेंद्र फडणवीस हे बोलताना पाहायला मिळायचं की आम्ही महायुती म्हणूनच बीएमसी लढणार, ते ठाण्यामध्ये पाहायला मिळत नाही. आणि आता जेमतेम काही दिवस राहिलेत तुमच्याकडे प्रचारासाठी, उमेदवार ठरवण्यासाठी, अशात अजूनही ठाण्यामध्ये तो निर्णय न होण्यामागची काय कारणं असतील?
नाही, निर्णयाचा प्रश्न नाही. मुंबईचं हे गेल्या दोन वर्षापासूनच ठरलेलं आहे. बाकीच्या ठिकाणचं असं काही ठरलेलं नव्हतं की इथे होणारच आहे. ज्या वेळेला हे पंधरा दिवसापूर्वी जाहीर केलं त्यानंतर त्या त्या ठिकाणचे लोक जे आहेत, त्या त्या ठिकाणचे पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते त्या दिशेने वाटचाल करायला लागले.
हम्म.
एवढाच फरक आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही कन्फ्यूज नाही आहोत, तुम्ही पण कन्फ्यूज होऊ नका.
हम्म. नाही, आम्ही कन्फ्युज होण्याची कारणं खूप वेगळी आहेत, ती मी त्याच्यावर नंतर येते. पण मुळात प्रश्न हा आहे की इथे स्थानिक पातळीवर भाजपचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आम्हाला काय वाटतं याच्यापेक्षा माझ्या पक्षाला काय वाटतं, माझ्या पक्षाचं जे धोरण आहे, पहिले राष्ट्र फिर पार्टी अंत में स्वयं, त्याच्यामुळे स्वयंला काय वाटतं याचं महत्त्व नाही आहे. हा राष्ट्रीय पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे जे पक्षाने ठरवलेलं आहे त्याच्याप्रमाणे करणं आणि ते होणं हे आमचं काम आहे.
बरोबर आहे, पण काही दिवसांपूर्वीच मी चुकत नसेल तर कोकण पट्ट्याचा भाजपचा आढावा घेण्यासाठी सुद्धा स्वतः देवेंद्र फडणवीस इथे आलेले होते, तुमची एक बैठक झालेली होती आणि त्या बैठकीअंती सुद्धा फडणवीस हे म्हणालेले होते की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, इथे स्थानिक पातळीवरचं मत सुद्धा फार महत्त्वाचं ठरतं. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आपण युतीत लढायला हवं जेणेकरून विरोधकांचं कुठेतरी पारडं जड व्हायला नको, आपण वेगळे झालो तर, पण तरी सुद्धा स्थानिकांचं मत मात्र महत्त्वाचं ठरतं. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे त्यांचं मत तर जाणून घेण्याचा प्रयत्न झाला असेल ना?
नाही, स्थानिकांचं मत जे आहे ते मीडियामध्ये व्यक्त करण्याकरता सांगितलेलं नाही आहे.
हम्म.
आमच्या परिवारामध्ये अंतर्गत ज्या वेळेला बैठक होते त्यावेळेला ते शेवटी मत जे आहे ते व्यक्त केलं जातं. त्याची काही एक शिस्तबद्ध रचना असते आणि त्याच्यामुळे त्या त्या स्तरावर त्या त्या ठिकाणचे कार्यकर्ते आपलं मत जे आहे ते अगदी देवेंद्रजीपर्यंत पण पोहोचण्याच्या हिशोबाने ते मांडत असतात.
हम्म. हम्म.
ठीक आहे, मग मी आता मूळ मुद्द्यावर येते किंवा मूळ मुद्द्याला हात घालते की तुम्ही असाल किंवा गणेश नाईक असतील, ह्यांनी वारंवार इथे शिवसेनेच्या विरोधात आवाज ठेवलेला आहे किंवा लावलेला आहे. अगदी गणेश नाईकांनी तर कोपरी पाचपाखडीमध्ये जाऊन सुद्धा शिंदेच्या विरोधात वक्तव्य केलेली आहेत किंवा शिवसेनेच्या विरोधात वक्तव्य केलेली आहेत. त्यातनं आम्हाला असं दिसतं की स्थानिक पातळीवर किंवा ठाण्याची जी भाजपा आहे त्यांना शिवसेनेसोबत निवडणूक लढवायची नाही.
नाही, आता तुम्ही त्याच्यामध्ये आम्हाला त्या रस्त्याला तुमच्या माध्यमातून करताय, पण मी पहिल्यापासून सांगतोय की पक्ष जे ठरवतो त्याप्रमाणे होत असतं. आणि राहिला प्रश्न की आम्ही सातत्याने बोलत असतो. आता जे जे म्हणून चुकीचं आहे, बघा, आम्ही सतराला स्वतंत्रपणे लढलो होतो, महापालिकेमध्ये आम्ही विरोधामध्ये म्हणून काम करत होतो पाच वर्ष. आणि असं काही आज नाही घडलेलं की अनेक वर्षापासून कधी युती झालेली आहे, कधी झालेली नाही. राज्यात सत्ता आहे पण इकडे झालेली नाही, कधी सगळीकडे झालेली आहे. आणि हे हो बदल होत असतात. आणि त्याच्यामुळे जे जे गैर आहे, जे जे चुकीचं आहे, जे जे महापालिकेमध्ये ठाणेकरांच्या हिताचं नाही, ते बोलण्याचा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे. त्याच्याकरता लोकांनी आम्हाला निवडून पाठवलेलं आहे आणि ते आम्ही बोलत राहणार, बोलत होतो आणि पुढे देखील बोलत राहू.
पण मग तुम्ही ज्या वेळेला शिवसेनेवर हे आरोप करतायत की त्यांनी भ्रष्टाचार केला, महापालिकेचा कारभार सगळा भोंगळ होता, त्यात शिवसेनेसोबत निवडणूक कशी लढवली जाईल मग?
कसं आहे की गेली चार वर्षे इथे प्रशासकीय कारभार होता, हे आपण विसरताय. आणि त्याच्यामुळे प्रशासनाला असंच वाटायला लागलं होतं की आम्ही म्हणू ते धोरण आणि आम्ही लावू ते तोरण, तर त्यांना चाप नको का बसवायला? हे तुम्ही वेगळ्या अर्थाने जरी घेतलेलं असलं तरी शेवटी बघा, राज्य आमचं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे निधी आल्यानंतर तेवढ्याच डबल मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी काम झालेलं दिसलं पाहिजे. आणि ते जर होत नसेल तर महापालिकेमधले जे जे कोणी त्या ठिकाणी झारीतले शुक्राचार्य आहेत किंवा जे जे कोणी गैरकामाला प्रोत्साहन देणारे आहेत त्याच्याबद्दल आम्हाला आवाज उठवणं आमचं काम आहे.
पण म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही आतापर्यंत केलेले म्हणजे तुम्ही आतापर्यंत केलेले आरोप हे कुठले शिवसेनेवर नव्हते.
तुम्ही असं का समजताय की हे शिवसेनेवरच आवाज उठवतायत की काय? नाही नाही, हे तर प्रशासन होतं ना चार वर्ष. जर शिवसेनेचा महापौर असतं तर गोष्ट वेगळी.
नाही, मी सतरा ते बावीसच्या कारभारावर बोलते.
हो, पण आम्ही जे बोलतोय ते गेली चार वर्ष प्रशासन होतं.
पण ही हे जे अर्थ आहे तुम्ही तुम्ही
शेवटी त्यांच्या काम कामावर आम्ही ताशेरे, मी तर विधिमंडळामध्ये पण मांडले, उदाहरणं देऊन मांडले आणि ते पण मांडत राहणार आहे.
हम्म हम्म
याचा अर्थ तुम्ही असा घेऊन चालणार नाही की हे त्यांचा रोख एकीकडे आहे आणि हे प्रत्यक्ष जे होतं ते सांगणं. आता हे जरी असते शिवसेना समजा आपण धरून चालू प्रशासक म्हणून नाही आहे आणि शिवसेनाच कारभारावर आहे तर आम्ही बोललोच असतो.
ज्यावेळेला वर्षभर ते त्यांचा कारभार होता, नंतर हे सुरू झालं, तर आम्ही बोलतच होतो.
नाही, पण इन अ वे म्हणजे जरी प्रशासक असला तरी कारभार हा शेवटी नगरविकास खात्याकडनं पाहिला जातो. म्हणजे परत एकदा तिकडे शिवसेना झाली आणि एकनाथ शिंदे झाले. आणि हा अर्थ जो आहे हा आजचा नाही की आता आम्ही निवडणुकीच्या तोंडावर जाणीवपूर्वक काढतोय. हे तुम्ही दोन तीन वर्षांपासून याबद्दल जेव्हा ठळकपणे बोलत आहात तेव्हाही हेच अर्थ काढण्यात आलेले होते. पण तेव्हा हे स्पष्टीकरण देण्यात आलेलं नव्हतं की आम्ही फक्त अधिकारी वर्गावर बोलतोय, आम्ही शिवसेनेवर बोलत नाही आहोत. तेव्हाही आम्ही हेच म्हणत होतो की तुम्ही शिवसेनेवर बोलताय आणि तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया आम्ही घेतलेल्या आहेत त्या तशाच असायच्या.
बघा, असं आहे,
आता मात्र हा युटर्न झाला.
मी आपल्यापासून काही लपवत नाही आहे की आम्ही शिवसेनेबद्दल बोलतच नव्हतो.
हम्म.
मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगितली.
हम्म.
बघा, ज्या वेळेला उद्धव साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेच होते.
हम्म.
त्यावेळेला आम्ही त्यांच्या विरोधात होतो, त्याही वेळेला आम्ही बोलत होतो, कारण आम्ही विरोधी पक्ष म्हणून आम्ही त्यांना समोर सामोरं जात होतो.
हम्म.
आणि त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला जे जे असतील त्याच्या विरुद्ध ठाणेकरांसाठी, जनतेसाठी आवाज उठवणं हे आमचं काम आहे ना. असं नाही ना की बाबा आता तुम्ही एकत्र आहेत म्हणजे तुम्ही तेरी बी चूप मेरी बी चूप चालेल, असं होत असतं ना.
हम्म.
राज्य काय आमचं आज नाही आहे, आणि अनेक वर्ष आम्ही युतीमध्ये काम केलेलं आहे, युतीमध्ये आम्ही सरकार चालवली आहे, महापालिका चालवलेली आहे. परंतु जे चुकीचं असेल, म्हणजे मला आठवतंय की दिघे साहेब ज्या वेळेला इथे जिल्हा प्रमुख होते तर त्यांनी जो महापालिकेमध्ये एक निर्णय घेतला होता चंद्रशेखर साहेबांच्या वेळेला, आयुक्त चंद्रशेखर होते, त्यावेळेला मी विरोध केलेला, मी प्रमुख होतो की त्यांच्या निर्णयाला आम्ही मान्यता दिली नव्हती.
हम्म.
रुंदीकरणाचा निर्णय जो चंद्रशेखरने घेतला होता तर त्याला आम्ही नाही मान्यता दिली. आम्ही सांगितलं की हो, गरज आहे ठाण्याची, ठाणं वाढतंय, आणि त्याच्यामुळे असा काही आपण गैरसमज आपण करून घेऊ नका की आम्ही काहीतरी ताटाला जाऊन भांडं लपवतोय.
हम्म.
त्या त्या वेळची ती त्या परिस्थितीनुसार आम्ही त्या त्या ठिकाणी, आता हे जे आहे ते आता गेली साडेतीन चार वर्ष प्रशासन आहे, त्याच्यामुळे आम्ही हेच म्हणत होतो की नगर विकास एवढं पैसे देते, परंतु त्याच्या माध्यमातून इथे एक योग्य पद्धतीने काम का नाही होत, आणि ते निदर्शनास आणणं आमचं कर्तव्य.
हम्म. हम्म. पण तुम्ही आता नगरविकास पैसे देते म्हणालात तर बऱ्याचदा हे आरोप होत असतात निधी संदर्भातले, तर तो पैसा जो यायचा ठाण्यामध्ये तो भाजपच्या वॉर्ड्समध्ये जिकडे जिकडे आहेत त्याही ठिकाणी कामं होत होती किंवा तुमचे तुम्ही आमदार आहात, इतरही ठाण्यातले आमदार आहेत, त्या ठिकाणी सुद्धा कामं व्हायची की फक्त शिवसेनेच्या पट्ट्यामध्येच होत होती?
नाही, असं आहे की त्या त्या योजना ज्या असतील त्याच्याप्रमाणे आता तलावांना आलेला पैसा, आता असं नाही ना की हे शिवसेनेच्या भागातच तलाव आहे, तलावांना जे पैसे येतात किंवा स्मार्ट सिटी म्हणून जे पैसे येतात हे एक डोळ्यासमोर ठेवून, आता इंटरनल मेट्रो करता शासनाने आणि केंद्र सरकारने मंजूर केलं, ते काय असं थोडीच आहे की भाजपच्या भागाकरता आणि त्यांच्याकरता.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तो निधी जो आला आहे तो शौचालयाकरता असेल किंवा गरीब वस्तीमधल्या ज्या स्लम एरियामधल्या सुधारणा करता असेल, तर त्या ठिकाणी त्या निधीचं योग्य पद्धतीने जाणं, शेवटी आम्ही चौकीदार आहोत, आलेल्या जनतेच्या पैशाचं योग्य पद्धतीने त्या ठिकाणी वापर होतोय की नाही हे आमचं काम आहे आणि त्याच्यावर आम्ही बोललो, त्याच्यात काहीच वावग नाही.
मगाशी तुम्ही दिघेंचा विषय काढलात म्हणून मीही डोंबिवलीचे, त्यामुळे मलाही कल्पना आहे, तुम्ही ठाण्याचे आहातच, की इथे पहिल्यापासून कशा पद्धतीने जनसंघाचा पगडा होता, जनसंघाच्या इथे प्रभुत्व होतं आणि दिघे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे साधारण नव्वद पंच्याण्णवच्या काळामध्ये युतीचं ज्यावेळेला ठरलं त्यावेळेला हा पट्टा गेला शिवसेनेकडे. तेव्हाही हेच कारण देण्यात आलेलं होतं की इथे शिवसेनेची ताकद वाढते आणि म्हणून ह्या जागा आमच्याकडे घ्यावा. कालांतराने आता आपण पाहत आहोत की परत एकदा भाजपची या पट्ट्यामध्ये दबाव दबाव म्हणण्यापेक्षा त्यांचा दबदबा जो आहे तो वाढत चाललेला आहे, लोकांमध्ये असलेली पसंती वाढत चाललेली आहे. या गोष्टी लक्षात घेता तुम्हाला असं वाटत नाही का की हा पट्टा परत एकदा आपल्याकडे आला पाहिजे?
आणि कुठल्याही पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्याला हे वाटणं स्वाभाविक आहे. आमचे ठाणे जिल्ह्यामध्ये नऊ आमदार आहेत आणि आमचे अधिकचे आमदार आहेत, त्याच्यामुळे इथे भारतीय जनता पार्टीचं पारडं जे आहे पारड्यात अधिक पडलं पाहिजे हे स्वाभाविकपणे कुठल्याही पक्षाचं, समजा दुसऱ्या पक्षाचं असतं तर त्या पक्षाच्या कार्यकर्त्यालाही हेच वाटलं असतं.
पण मग ही लोकांच्या मनातली म्हणजे तुमच्या भाजपच्या मनातली इच्छा पूर्ण कशी होणार? म्हणजे मला जेवढं लक्षात आहे
नाही, शेवटी कसं आहे की हे कसं आहे की हे पॉलिटिक्स ऑफ ॲडजस्टमेंट पण असतं. There is a coordination as well as combi competition. समन्वय पण आहे आणि स्पर्धा पण आहे आणि त्याच्यामुळे हे चालत असतं. पण आमचं कौशल्य असं आहे की तरी देखील एवढी वर्षानुवर्ष आम्ही अलायन्सचं राजकारण जे आहे ते योग्य दिशेने करू शकतो.
तुमच्या काही माजी नगरसेवकांशी किंवा लोकांशी बोलले तेव्हा असंही कळलं की इथे ठाण्यामध्ये एक सर्वे झालेला होता की स्वबळावर आपण लढलो तर आपली किती ताकद आहे हे समजून घेण्यासाठी, आणि ती ताकद बऱ्यापैकी दिसून सुद्धा येत होती. तर तुम्हाला असं खरंच वाटतं का it's high time की आपण आपले स्वबळाची सुद्धा ताकद एकदा आजमावून पाहिली पाहिजे?
नाही, असं काही आहे हे यावर्षी नाही, मला तर हे नवीन नाही. ठाणे जिल्ह्यामध्ये मी प्रमुख होतो तेव्हापासून अनेक अगदी डहाणूपर्यंत सुद्धा स्वबळावर पार्टी लढलेली आहे. हे तुम्हाला कुठून मला नाविन्यपूर्ण वाटत, दोन हजार सतराला पण वेगळे लढली होती भारतीय जनता पार्टी.
नाही नाही मी ओव्हरऑल सुद्धा म्हणते, म्हणजे हा प्रयत्न लोक
ओव्हरऑलच मी सांगतोय आपल्याला, दोन हजार सतराला इथे भारतीय जनता पार्टी वेगळी लढली होती, सत्त्याण्णवला भारतीय जनता पार्टी वेगळी लढली होती, कल्याणला तर त्या ठिकाणी दोन हजार साली दोन भारतीय जनता पार्टी स्वतंत्र स्वबळावर लढली, सरकार होतं आणि त्या ठिकाणी चारचा फक्त फरक झाला, तिथे महापौर भारतीय जनता पार्टीचा अडीच वर्षाकरता बसला. त्याच्यामुळे हे नवीन नाही आहे की बाबा आत्ता काहीतरी नवीनच व्हायला लागलं आहे, काहीतरी नवीन घडतंय. अनेक वेळेला अनेक ठिकाणी अगदी प्रत्येक याचं मी उदाहरण देऊ शकतो आपल्याला. भाईंदर असेल, उल्हासनगर असेल, निरनिराळ्या ठिकाणी आजही नगरपालिका, नगरपंचायत आज अंबरनाथला समोरासमोर आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं नाविन्य वाटतंय, लोकल लेव्हलला कार्यकर्त्याची एक ऊर्जा असते, इच्छा असते, उत्साह असतो आणि त्याच्याप्रमाणे ते लढत असतात. आणि त्याच्यानंतर पुन्हा दोन्ही पक्ष जे आहेत ते मिळून मिसळून त्या त्या ठिकाणी काम करतात.
नाविन्य याच गोष्टीचं आहे की हे स्वबळावर दोन हजार सतरा पर्यंत सुद्धा करणं शक्य होत होतं, मग ते दोन हजार आत्ता पंचवीसच्या निवडणुकांमध्ये का दिसून येत नाही? म्हणजे आत्ताची ही काय अपरिहार्यता आहे की तुम्हाला स्वबळावर लढायचंय तरी सुद्धा ते लढणं शक्य होत नाही?
नाही शेवटी नाही शेवटी भारतीय जनता पार्टी बघा ही काही प्रायव्हेट कंपनी नाही आहे. या पार्टीचा कोणीतरी एक मालक आहे आणि त्याने ठरवलं. शेवटी सामूहिक याच्यातून पार्टी ठरवत असते आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने केंद्र राज्य स्तरावर जर एखादा निर्णय घेतला असेल तर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येकाला तो बंधनकारक आहे आणि त्याच्यामुळे त्या भूमिकेतून त्याप्रमाणे पुढे काम करायला लागतं. आणि तो निर्णय ज्यावेळेला जाहीर झालेला आहे तर त्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न केले जातात आणि त्या दिशेने वाटचाल केली जाते.
शेवटचा प्रश्न की मग आता आम्ही समजायचं की ठाण्यामध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये सगळं आलबेल आहे, कुठलीही आता एकमेकांच्या विरोधात अडी नाही, काहीच नाही.
नाही नाही ते तुम्ही जे समजायचं किंवा तुम्ही जे मांडायचं ते तुमच्या तुमच्याकडे आहे.
मी समजण्यासाठी तुमचं वक्तव्याचा आधार घेणार आहे.
शेवटी हे शेवटी हे कोऑर्डिनेशन आणि कॉम्पिटिशन आहे. त्या माध्यमातून अशा प्रकारचं जे अहो एका पक्षामध्ये देखील काही ना काहीतरी हे चालू असतं, कोणाची काही भावना असते ती व्यक्त करत असतात. आमच्या पक्षामध्ये सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांची त्यांची भावना व्यक्त केली. याचा अर्थ असा आम्ही समजायचा का की यांच्यामध्ये एकदम सगळी आग लागलेली आहे. ही लोकशाहीच्या माध्यमातून त्यांची भावना व्यक्त केली जाते, परंतु एखादा निर्णय ज्यावेळेला होतो त्यावेळेला त्या दिशेने वाटचाल होते.
म्हणजे हे काय तुम्ही फार गुण्या गोविंदांना नांदताय असं नाहीये, हा मनावर दगड ठेवल्यासारखंच आहे, जसं चंद्रकांत पाटील मागे म्हणालेले.
नाही नाही असं तुम्ही आमच्याकडनं म्हणून घ्यायचा प्रयत्न करू नका. अशा याच्यामध्ये हे गृहीत असतं की अनेक गोष्टी, अहो कुटुंबामध्ये देखील अनेक गोष्टी असतात, परंतु याचा अर्थ असा नसतो की बाबा यांचे मनभेद झाले आता चालले दोन वेगवेगळ्या दिशेने.
हम्म.
हे एक पार्टी स्पिरिट असतं आणि पार्टीने जे काही आखून दिलेलं असतं हे संघटित काम आहे, हे एकट्याचं काम नसतं.
हम्म.
आणि त्याच्यामुळे त्या त्या दृष्टीने त्या त्या ठिकाणी काही असेल तर ते दुरुस्त करण्याचं काम पक्षाचं असतं, ते दुरुस्त केलं जातं.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर भाजपचे आमदार Sanjay Kelkar होते आणि त्यांच्या बोलण्यातनं मला तरी आत्ताच्या घडीला हा अर्थ काढता येतोय की सध्या पार्टीचा आदेश आहे म्हणून ते एकत्र लढायला तयार आहेत, पण अदरवाईज तरी असं दिसतंय की स्वबळावर जर गेले असते तर त्यांना ते आणखीन आवडलं असतं, असं मी काढलेला अर्थ आहे. सर, परत एकदा मी त्याचं डिस्क्लेमर देते. तुम्हाला सुद्धा याच्यातनं काय अर्थ काढावेसे वाटतात कॉमेंट बॉक्स म्हणून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि कॅमेरामन मंदार चव्हाणसह मी अनुजा, मुंबई तक, ठाणे.